वीरशैव लिंगायत समाजाच्या बैठकीनिमित्त आमदार विजयकुमार देशमुख यांनी मल्लिकार्जुन नगर येथील श्रीशैल बाबूराव हुळळे यांच्या निवासस्थानी भेट दिली.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीची चाहूल लागल्यानं विविध समाज संघटनांच्या बैठकींना गती आली आहे. त्याच पार्श्वभूमीवर वीरशैव लिंगायत समाजाच्या पूर्वतयारी नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीच्या निमित्तानं सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे विक्रमी आमदार विजयकुमार देशमुख यांनी प्रभाग क्रमांक अकरामधील मल्लिकार्जुन नगर परिसरातील भाजप शहर मध्यचे समन्वयक श्रीशैल बाबूराव हुळळे यांच्या निवासस्थानी भेट देत समाजबांधवांशी स्नेहसंवाद साधला. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी समाजातील एकोपा, ऐक्य आणि आगामी निवडणुकीत समाजानं एकत्र येऊन बळकट भूमिका घ्यावी यावर विशेष भर दिला. समाजाच्या प्रगतीसाठी नियोजनबद्ध कार्य आणि तरुणांच्या सहभागाची गरज असल्याचंही त्यांनी सांगितलं. या सदिच्छा भेटीत चहापानाचा कार्यक्रम देखील पार पडला. मैत्रीपूर्ण वातावरणात झालेल्या या स्नेहसंवादात स्थानिक मान्यवर, युवक, महिला आणि समाजातील अनेक प्रतिष्ठित नागरिक सहभागी झाले होते. श्रीशैल बाबूराव हुळळे यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या भेटीबद्दल कृतज्ञता व्यक्त करत समाजातील कार्यासाठी त्यांचा पाठिंबा नेहमीच प्रेरणादायी असतो असं सांगितलं. अखेर सर्व उपस्थितांनी एकत्रितपणे समाजाच्या संघटनात्मक बळकटीसाठी एकमतानं ठराव घेतला.